आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाचा मस्त जाळीदार, कुरकुरीत आणि तितकाच पौष्टिक असा डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे, तेही झटपट अगदी पाच मिनिटामध्ये. या डोस्यांसोबत खाण्यासाठी मी तुम्हाला एक झटपट अशी मस्त आंबटगोड तिखट चवीची टॉमॅटोची चटणी कशी करायची ते सुद्धा दाखवणार आहे. सर्वात आधी एका बाउलमध्ये ज्वारीचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये काळी मिरीची भरड, जिरे आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर हा डोसा पौष्टिक होण्यासाठी बारीक चिरलेला कांदा, किसलेला गाजर, कोथिंबीर, बारीक चिरलेला कढीपत्ता आणि थोडीशी मिरची घालायची. तुमच्या आवडीनुसार भाज्या तुम्ही घालू शकता. त्यानंतर ह्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. चटणी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि सुकी लाल मिरची घालायची. व्यवस्थित परतले गेले की त्यामध्ये सफेद तीळ घालायचे, ते सुद्धा खमंग परतून घ्यायचे आणि लगेचच त्यामध्ये टोमॅटो घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालून झाकण लावून टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. टोमॅटो एकदा शिजवून झाले की पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून याची पेस्ट तयार करायची. कडल्यामध्ये तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यामध्ये उडीद डाळ, मोहरी, कढीपत्ता घालून व्यवस्थित परतून ही फोडणी या चटणीवर ओतून घ्यायची. डोसे बनवण्यासाठी तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा, त्याला ब्रशच्या मदतीने तेल लावून घ्यायचं आणि आपण तयार केलेलं मिश्रण एखाद्या फुलपात्राने कडेपासून सोडून मध्यभागी सोडत यायचं. गॅसची आच मोठी ठेवायची, वरचं आवरण कोरडं झालं की चमचाभर तेल सोडायचं आणि मंद आच करून डोसा कुरकुरीत होईपर्यंत आणि कडा सुटेपर्यंत शेकून घ्यायचा. इथे आपला ज्वारीच्या पिठाचा कुरकुरीत डोसा तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा डोसा आणि चटणीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी कमेंटमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.